श्री गणेशाच्या पूजेचे 21 नियम प्रत्येकाला माहीत असायलाच हवेत. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्ये दूध पाणी घालून औक्षण करावं. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहे त्या स्थानी थोडं तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापन करावी. मूर्तीचं मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावं. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी 27 ऑगस्टला असणार आहे. यापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. 6 सप्टेंबरला लाडक्या bappa च्या मूर्तीचं विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा 2 तास 33 मिनिटांचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. शुभ वेळ कोणती आहे बघा. सकाळी 11 वाजून 5 मिनिटं ते 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत या शुभ वेळेतच तुम्ही गणपतीची स्थापना विधिपूर्वक पूजा करू शकता. म्हणजेच 1 वाजून 43 मिनिटांपर्यंत आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून पूजा आणि अर्चना करा. या दिवशी चंद्रदर्शन टाळण्यासाठी वेळ सकाळी 9 वाजून 28 मिनिटांनी ते रात्री 8 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. गणेश पूजेसाठी मध्यान्ह म्हणजे दुपारचा काळ सर्वात योग्य मानला जातो, कारण तो त्या काळात गणेशाच्या उपस्थितीच्या पारंपरिक श्रद्धेशी जुळलेला असतो. घरामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असावा असं सांगितलं जातं, कारण तो लवकर प्रसन्न होतो आणि त्याची पूजा करणंसुद्धा खूप सोपं असतं. तसंच तो अतिशय सौम्य असतो. म्हणजे मात्र उजव्या सोंडेचा गणपती हा खूप कडक असतो. उजव्या सोंडेचा गणपती हा शक्तिशाली आणि शिस्तबद्ध मानला जातो. त्याची पूजा करताना विशेष नियम पाळणं हे आवश्यक असतं. म्हणून आपण घरामध्ये जेव्हा मूर्ती आणतो तेव्हा शक्यतो डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आपण आणायची आहे. तसंच मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायची आहे, पूजेच्या दिवशी त्या जागी प्रातःकाळी सकाळी स्नान करून सुशोभित होऊन कपाळी टिळक लावून आपण मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून घ्यावं अथवा डोक्यावर काहीतरी आपण उपरणं वगैरे घ्यावं. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे की या व्हिडिओला एक लाईक करून तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
तर त्याच्यानंतर बघा, गणपती bappa तुमची सर्व विघ्न ही दूर करेल. बघा, घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घराच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही भरपूर कामं असतात, त्यामुळं त्यांना पूजा करण्यासाठी पाहिजे तेवढा वेळ भेटत नाही आणि मग पूजा घाईघाईमध्ये केली जाते. त्यामुळं आपण काय करायचं आहे, घरातील पुरुष मंडळींनी या दिवशी देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. आता मूर्तीवर आच्छादन केलेलं वस्त्र काढून ठेवावं. म्हणजे मूर्तीवरती जे झाकलेलं वस्त्र असतं ते सर्वप्रथम काढावं. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समय, निरंजन, उदबत्ती, कापूर याची अगोदरच योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजे आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. जमत नसल्यास या उलट केलं तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर नको, कारण दक्षिण दिशा ही राक्षसमुखी दिशा मानली जाते. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरंजनामध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात. तसंच उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी, काडेपेटी जवळ ठेवावी, समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतात बघा, दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमलं तुम्हाला तर तुम्ही ते दिवे वापरावे. त्यामध्ये तेल तूप भरपूर वेळ राहतं. गंध हळदी कुंकू लावून ठेवावं. तसंच विड्याची पानं देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी, खारीक, खोबरं, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे 5 विडे तयार करून ठेवावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर नैवेद्यासाठी काय करायचं बघा. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरं, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर तुम्ही मांडून ठेवावेत. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करायचा आणि मग नैवेद्य ठेवायचा आहे. पंचामृतासाठी लागणारं कच्चं दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावं. तसंच गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जे काही मिठाई असेल ती बॉक्ससहित न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून ठेवावी, कारण देवाला नैवेद्य हा नेहमी ताटात दाखवला पाहिजे. कापसाचं वस्त्र असल्यास 21 मण्यांची माळ गणपतीसाठी तयार ठेवावी. यजमानांना शक्यतो धोतर, उपरणं असा पोशाख करावा. असा पोशाख नसेल तर स्वच्छ धूतवस्त्र परिधान करावं. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा, नाहीतर आपण घातलेल्या कपड्यांना हात पुसत राहतो आणि आपले कपडे खराब होत राहतात. म्हणून आपण एक छोटासा रुमाल त्या ठिकाणी घेऊन बसायचा आहे पूजेसाठी.
पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावीत, यामुळं आपली घाई होणार नाही. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी ही सर्व भांडी देवाची ठेवून घ्यायची. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या आणि त्याच्या उजव्या आपल्या हाताला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्र्यामध्ये पळी किंवा चमचा त्याच्या उजव्या बाजूला आपण ठेवून द्यायचा आहे. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी घेतले असतील तर नवीन असतील तर मग काही प्रॉब्लेम नाही. देवाला दागिने हे तुम्ही निश्चितच घालू शकता किंवा आधी घालून ठेवले तरी काही हरकत नाही. तसंच दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करावी. घरातील वातावरण या वेळेमध्ये प्रसन्न राहावं याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमयी राहतं. तसंच घरात अगदी भरभरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात अतिशय छान चांगली झाली की पूर्ण दिवस जो आहे तो चांगलाच जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवायची की सकाळी भक्तिगीतं मोबाईलवर लावून रोज ऐकावीत. अशीच भक्तिगीतं आपल्या कानावर पडल्यामुळं काय होतं तर यामुळं आपण दिवसभर तीच गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवाचं नामस्मरण आपल्याकडून घडत असतं. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फळं असतील किंवा फुलं असतील ती थोडी थोडी काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुलं तुम्ही वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. तसंच परत घेता येतात त्रिदल दुर्वांच्या 21 दुर्वांच्या 5-6 जोड्या तयार करून ठेवायच्या आहेत. म्हणजे त्रिदल म्हणजे 3 पानांची आणि छिद्र नसलेल्या पानांचे 7 ते 8 बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावं, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. त्याच्यानंतर हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्याला उजव्या बाजूला असावी आणि फुलांचं ताटही उजव्या बाजूला आपल्या ठेवायचं आहे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. आता सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे पूजा करताना अतिशय श्रद्धेनं सावधचित्त होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी कोठेही लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेचच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावे. तुमच्या घरामध्ये जो काही नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता. संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा देवाला हळद कुंकू, गंध, फुलं, दुर्वा वाहून घ्यायच्या.
नंतर परत एकदा संध्याकाळी आरती करून घ्यायची. अनंत चतुर्दशीचा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशाचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरं केलं जातं. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जात असल्याने अनंत चतुर्दशीचं महत्त्व हे अनन्यसाधारण म्हणजेच आणखीनच वाढतं. या दिवशी मीठ खाणं वर्जित असतं. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ खाऊच नये, मात्र जे लोक उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. यामुळं संपूर्ण परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशीची जी काही फुलं असतील ती काढून मूर्तीवर कपड्याने हळूवार मूर्ती स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची. नंतर नवीन हार वगैरे घालावेत व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवावं. विसर्जनाच्या दिवशी ते निर्माल्य आपण पाण्यात सोडून दिलं तरी चालेल. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तसंच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा व कमेंट बॉक्समध्ये गणपती bappa मोरया, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.